शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप योजनेमध्ये जे टॉपच्या कंपनी आहेत त्याचा कोटा या महिन्यात येणार आहे का, असे भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत. कमेंटद्वारे शेतकरी प्रश्न विचारत आहेत, व्हॉट्सअपलाही खूप सारे शेतकरी असे प्रश्न विचारत आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये पण सर्वांना चिंता आहे की या महिन्यातील ज्या टॉपच्या कंपन्या असतील, जे शक्ती असेल, जैन असेल, ओसवाल असेल, ecozone, GK यासारख्या कंपन्या सर्वांनाच निवडायच्या आहेत मित्रांनो आपल्याला. पण त्या कंपन्यांचा कोटा या महिन्यात येणार आहे का? तर लक्षात घ्या, या महिन्यातील कोटा अजूनही येणं बाकी आहे. आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या मेंबरशिप ग्रुपवर आपण तारीख देत असतो की या तारखेपर्यंत कोटा येणार आहे. तर अजूनही फिक्स तारीख आपल्याला कळली नाही, पण लवकरच तारीख करणार आपल्याला समजेल आणि त्यानंतर आपण 100% कंपनी येण्या अगोदर आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देणार आहे. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर पाठीमागे पण ज्या ज्या कंपनी ऍड झाल्या होत्या त्या कंपनी ऍड होण्याआधीच माहिती भेटलेली आहे. यावेळेस मित्रांनो लक्षात घ्या, सर्वच कंपनीचा कोटा खूप कमी प्रमाणात आपल्याला माहिती भेटल्याप्रमाणे पाठीमागे आपण किती कोटा आहे ते सांगितलं होतं, त्याप्रमाणे खूप कमी प्रमाणात सर्वच कंपनीचा कोटा येणार आहे. जैन कंपनी असो, शक्ती कंपनी असो, यांचा कोटा पाठीमागच्या महिन्यामध्ये, शक्ती आणि ओसवाल GK यांचा कोटा पाठीमागच्या महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कोटा आला होता, त्यामुळे या महिन्यामध्ये कोटा खूप कमी प्रमाणात येणार आहे. जैन कंपनी तर पाठीमागच्या महिन्यामध्ये आपण पाहू शकता की फक्त 2 ते 3 मिनिटं वेंडर लिस्टमध्ये होते, तरी पण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून एवढ्या प्रमाणात सिलेक्शन झाले. आपल्याला जर टॉपची कंपनी निवडायची असेल तर आपल्या मेंबरशिप ग्रुप शिवाय पर्याय नाही, नाहीतर तुमचं ऑटो सिलेक्शन होणार, 100% होणार. खूप शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत. तर जर कंपनी लवकर निवडली नाही तर ऑटो सिलेक्शनचे चान्सेस खूप जास्त प्रमाणात आहेत. त्यासाठी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता तुम्ही. या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा, कॉल कोणीही करू नका. कॉलचा रिप्लाय कोणालाही दिला जाणार नाही किंवा कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जाणार नाही. खूप प्रमाणात कॉल येत आहेत आणि ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज न करा. खूप वेळ आपल्या व्हॉट्सअपमध्ये जर तुमचा मेसेज पेंडिंग राहिला तर तो मेसेज ऑटोमॅटिकली ब्लॉक होतो. आपल्या ग्रुपला जे जॉईन होणार आहेत त्यांना नॉमिनल चार्ज भरावे लागणार आहेत. आता कोणतीही कंपनी टॉपची निवडायची असेल तर 1000 ते 2000 चार्जेस चालू आहेत. फक्त आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला एकदम नॉमिनल चार्ज भरून टॉपची कंपनी तुम्ही निवडू शकता. आमच्याकडून कंपनी निवडायची असेल त्यासाठी थोडे वेगळे चार्जेस असतात, पण तुम्हाला आमचा ग्रुप जर जॉईन केला हा मेंबरशिप ग्रुप तर 100% तुम्हाला टॉपची आणि चांगली कंपनी भेटणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, चांगली कंपनी निवडा, चुकीची कंपनी निवडू नका. ऑटो सिलेक्शन पासून नक्कीच तुम्ही आपला ग्रुप जॉईन करून नक्कीच चांगली कंपनी निवडू शकता आणि ऑटो सिलेक्शन होऊ नये यासाठी लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा आणि लवकरात लवकर वेंडर येण्याच्या अगोदर माहिती घ्या आणि कंपनी निवडा, कारण की आपल्याला भेटलेल्या माहितीनुसार खूप साऱ्या शेतकऱ्यांचं ऑटो सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. भरपूर भागामध्ये जे नवीन वेंडर आहेत ते शेतकरी निवडत नाहीत. तर जर शेतकऱ्यांनी वेंडर निवडले नाही तर त्यांचं ऑटो सिलेक्शन होऊ शकतं. त्यासाठी ज्या टॉपच्या कंपन्या, ही कंपनी येण्याबरोबर तुम्हाला माहिती होणं गरजेचं आहे. यासाठी आपला मेंबरशिप ग्रुप महाराष्ट्रातील एक नंबरचा ग्रुप आहे, ज्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला कंपनी येण्या अगोदर या ठिकाणी पाहू शकता ज्या ज्या कंपनी ऍड झाल्या त्या कंपनी ऍड होणार आहेत, हे आपण सकाळपासूनच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत असतो. हा व्हिडिओ आपण प्रत्येक वेळेस आपण व्हिडिओ बनवतो, याचे कारण काय असते मित्रांनो की जे जे शेतकरी मेसेज करतात, भरपूर शेतकरी आपला शेकडो शेतकऱ्यांचे मेसेज येतात पण ते जॉईन करत नाहीत. तर कोणालाही जबरदस्ती नाही, फक्त एवढी काळजी घ्या की वेंडर ऍड झाले झाले चांगले आणि टॉपची कंपनी निवडायचा प्रयत्न करा, कारण की काही दिवसातच या कंपनी ऍड होणार आहे. तर कोटा कमी असल्यामुळे तुम्हाला कंपनी माहिती होण्या अगोदरच वेंडर लिस्टमध्ये कोटी कंपनी गायब होणार आहे. आपला मेंबरशिप ग्रुप सर्वोत्तम पर्याय आहे तुमच्यासाठी, जेणेकरून आपण कंपनी निवडू शकता. लाईव्ह या ठिकाणी रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आहे. शेकडो लोकांनी, हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी निवडल्या आहेत. अशीच माहिती पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करू शकता. सोलरची सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला 100% भेटणार आहे. जर तुमचे कोण मित्र परिवार असतील, फॅमिली मेंबर असतील, त्यांना कंपनी निवडायची असेल त्या हा व्हिडिओ तुम्ही त्यांना नक्की शेअर करा.